समीरने अंकितला त्याच्या हेटचे कारण सांगितले आणि ते कॉफी शॉपमधून बाहेर पडले. आता पुढे. समीर जेव्हा घरी पोचला त्याचे आई बाबा हॉलमध्ये बसले होते. तो दरवाजातून आत येताच. आलास बाळा? जा लवकर फ्रेश होऊन ये. मी जेवण गरम करते. मीनाताई म्हणाल्या. नो आई, मला भूक नाही. समीर म्हणाला. समीर, आम्ही तुझ्यासाठी जेवायला थांबलो आहोत. कमलाकर म्हणाले. ओके, येतो फ्रेश होऊन. आई तू वाढून घे, आलोच मी. समीर बोलून आपल्या रूममध्ये गेला. त्याला इच्छा नसतानाही आई बाबा जेवायला थांबले असल्यामुळे त्याला जावे लागले. ये बस. मीनाताई म्हणाल्या. समीर, कसं चाललं आहे ऑफिस? काही प्रॉब्लेम्स तर नाहीत ना? कमलाकर म्हणाले. नाही बाबा, सगळं व्यवस्थित चालू आहे. समीर म्हणाला. अच्छा, काही वाटलंच तर मला सांग. कमलाकर म्हणाले. ओके. समीर म्हणाला. समीर ते. मीनाताईचं बोलणं तोडतच. अगं भाजी दे गं थोडी, छान झालीय आज. कमलाकररावांना समजलं होतं मीनाताईंना काय बोलायचं असेल. त्यांनी मीनाताईंना नजरेनेच गप्प बसायला सांगितलं. समीर, चपाती देऊ का? मीनाताई म्हणाल्या. नाये, नको, झालं माझं. म्हणतच त्याने जेवण आटोपलं आणि आई बाबांना गुड नाईट बोलून निघून गेला. तुम्ही बोलू का नाही दिलंत हो मला? मला त्याचा निर्णय विचारायचा होता. मीनाताई म्हणाल्या. अगं तू बघितलं नाहीस का त्याचा मूड ठीक नव्हता. थकलेलाही वाटत होता. वेळ दे त्याला विचार करायला. उद्या विचार त्याला. कमलाकर म्हणाले. बरं, तुम्ही म्हणताय म्हणून मी नाही विचारत आज. पण उद्या नक्कीच विचारेन मी त्याला. मीनाताई म्हणाल्या. ओके, जसं तुला वाटतं. म्हणत बाबा टीव्ही बघू लागले व आई किचन आवरू लागली. समीर रूममध्ये आला आणि झोपायचा प्रयत्न करू लागला. पण त्याला झोपच येत नव्हती. आज सकाळी बघितलेले नित्याचे रूप राहून राहून त्याच्या नजरेसमोर येत होतं. त्यातच तो जुन्या आठवणीत विसावला. त्याला त्याची पहिली भेट आठवली. अगदीच पाहताक्षणी आवडली होती. एकदम साध्या कपड्यात असलेली ती त्याला जणू परीच भासली. इतर मुलींपेक्षा ती नक्कीच वेगळी आहे असं त्याला वाटलं. कारण आज.
पर्यंत तो असा कोणत्याच मुलीकडे आकर्षित झाला नव्हता. पण स्वतःवर आवर घालत तो तिच्या पासून निघून गेला होता आणि दूर उठून तिच्या प्रत्येक हालचाली टिपत होता. पहिल्या भेटीपाठोपाठ त्याला त्याची दुसरी भेट आठवली. कॉलेजच्या दुसऱ्या मजलीवरून पायऱ्याने तो धडाधड चालत होता. लक्ष त्याच्या हातातल्या मोबाईलमध्ये होतं. त्यातच तो समोरून वर जाणाऱ्या व्यक्तीला आदळला. त्याला जेव्हा वाटलं की समोरची व्यक्ती पडणार आहे, त्याने मागचा पुढचा विचार न करता तिला पकडत सावरलं. तो तिच्याकडे बघू लागला. ती गोंधळून गेली होती. नित्या होती ती व प्रिया स्टेप्स चढत वर चढत होत्या आणि त्यांचे लक्ष हातातील बुक्समध्ये होतं. ते दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवले. त्याचा हात तिच्या कमरेत होता तर तिने दोन्ही हातांनी त्याच्या छातीजवळ शर्टला घट्ट पकडलं होतं. "Oh shit! Nitya, are you okay?" Priya ओरडली. सगळं काही क्षणात घडत होतं. तिच्या ओरडण्याने दोघेही भानावर आले. त्यांना खूपच ऑकवर्ड फील होत होतं. "I'm okay." नित्या प्रियाला म्हणाली. "सॉरी." नित्या व समीर एकत्रच एकमेकांना म्हणाले आणि मग थोडं हसू दोघांच्याही गालावर पसरलं. "It's okay." म्हणत जाऊ लागला. "Thank you. त्यादिवशी तुम्ही आम्हाला हेल्प केली आणि आज पण पडण्यापासून वाचवलं." "Welcome. खरंतर त्यांनी जे केलं ते नको करायला होतं. त्यांना थांबवणं मी माझं कर्तव्य समजतो. आणि आजचं बोलाल तर मीच सॉरी. माझं लक्ष नव्हतं. माझ्यामुळे तुम्ही पडला असता." "Thank you." Priya पण म्हणाली. "अरे हे काय? काय सारखे thank you thank you लावलं आहे तुम्ही दोघी? आणि तुम्ही मला अरेतुरे करू शकता. ते तुम्ही वगैरे म्हणून म्हातारा झाल्याचे फील येतं. त्यापेक्षा तुम्ही एक काम करा. समीर म्हणाला. "काय काम?" नित्या म्हणाली. "तुम्ही माझ्याशी फ्रेंडशिप करू शकता." समीर म्हणाला. त्या दोघी विचारात पडल्या. "काही प्रॉब्लेम आहे? नसेल करायची तर मग राहू द्या." समीर म्हणाला. "नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही. आम्ही तयार आहोत. हो ना गं नित्या?" प्रिया म्हणाली. "चालेल." नित्या म्हणाली. खरंतर ती मनातून खूप खुश झाली होती. पण चेहऱ्यावर तिने दिसू दिलं नाही. "ओके, फ्रेंडशिप तर झाली पण आपले नाव अजून एकमेकांना माहिती नाही. मी समीर. समीर कमलाकर देशमुख.
मी MCA च्या लास्ट इयरला आहे. सिनियर असलो तरीही आत्ता आपण फ्रेंड्स झालो. सो तुम्ही मला समीर, सम्या बोलू शकता. समीर म्हणाला. मी प्रिया आणि ही माझी best friend Nitya. New admission in first year of MSc computer science sub branch. Priya म्हणाली. ओह नाईस गुड. समीर म्हणाला. ओके बाय. चला प्रिया, लवकर क्लास चालू होणार. नित्या म्हणाली. हो चल बाय समीर. प्रिया म्हणाली. त्या दोघी जाताना तो पाहत राहिला. नित्याने थोडं मागे फिरवून बघितलं. त्यांची नजरानजर झाली आणि दोघांनीही एकमेकांकडे बघत स्माईल केली. पण ती समोर बघत जाऊ लागली. तेवढ्यात समीरला मित्राने हाक दिली. ओह हो आलो. आणि तो निघून गेला. समीर तिला आठवता आठवताच बाल्कनीतील चेअरवरच झोपला आणि दुसरीकडे नित्या त्याचा विचार करत इकडून तिकडे, तिकडून इकडे कलटत पहाटे झोपी गेली. दुसरा दिवस. ट्रिंग ट्रिंग ट्रिंग. नित्याचा फोन वाजत होता. तिने झोपेतच कॉल कट केला. रात्री उशिरा झोपल्यामुळे ती उशीरपर्यंत झोपली होती. ट्रिंग ट्रिंग. काय कटकट आहे? नित्या वैतागतच फोन उचलला. हॅलो. नित्या झोपाळलेल्या आवाजात. ए हॅलो काय हॅलो? कॉल का कट करत होती? Wait wait Nitya, do not tell me की तू अजूनही झोपली आहेस. प्रिया म्हणाली. हं. नित्या म्हणाली. अगं ए महामाया. हं काय हं? लेडी कुंभकर्ण, किती वाजलेत काही कळतंय का? कॉलेजला कधी जाणार मॅडम? बंद करायचा विचार आहे या कलवाले राजकुमार के सपनों में खोई हुई हो? हां. कॉलबद्दल ऐकून नित्या तडक उठून बसली. झोप तर पार कुठच्या कुठे उडाली. My dear best too, I hate you. तूने मुझे कल के बारे में कुछ नहीं बताया. कधी सांगणार होतीस? तू नहीं बताएगी इसलिए मैंने खुद कॉल किया. प्यार किया, मिला यार को भूल गई. दोस्त दोस्त ना रहा. बाय the way, नाव काय गं त्याचं? सांग, मी त्याची पूर्ण हिस्ट्री काढते. कोणताही आलतूफालतू माणूस माझा जिजू नाही बनू शकत. प्रिया म्हणाली. अगं ए, मला काही बोलू देशील का? रेडिओसारखी बकबक करतेय. नित्या म्हणाली. सॉरी. प्रिया म्हणाली. हां. बरं ऐक ना, मला तुला खूप काही सांगायचं आहे. आज कॉलेजनंतर भेटूया. नित्या म्हणाली. तुझ्या घरी येते मग मी. तू कॉलेजमधून आल्या नंतर फोन कर. येते मी. मला होणाऱ्या जिजूबद्दल पण ऐकायचं आहे. प्रिया म्हणाली.
नको. घरी नाही आई बाबा असतात. एक काम करते मी तुझ्याच घरी येते कॉलेज करून. नित्या म्हणाली. काय गं, काही प्रॉब्लेम आहे का? प्रिया म्हणाली. तसं काहीसं. चल ठेवते फोन. आल्यानंतर सांगते सगळं. बाय. नित्या म्हणाली. Bye, see you, love you darling. Priya म्हणाली. नाटकी कुठची. बाय. नित्या म्हणाली. मिस्टर समीर, तू मला कोड्यातच टाकले आहे. ध्यानीमनी नसताना परत तू माझ्या लाईफमध्ये आला. नित्या मनाशीच बोलत होती. त्यानंतर तिने आवराआवर केली व खाली आली. गुड मॉर्निंग आई. सॉरी मी तुला मदत नाही करू शकली. नित्या म्हणाली. चालायचंच गं. बस, नाश्ता करून घे आणि मी टिफिन रेडी केला आहे, घेऊन जा जाताना. सुमतीताई म्हणाल्या. आई, मी आज कॉलेजनंतर प्रियाकडे जाणार आहे. खूप दिवस झाले भेट झाली नाही. वाट बघू नको. नित्या म्हणाली. हां ठीक आहे. तिला सांग आईने विचारलं म्हणून. सुमतीताई म्हणाल्या. हो, येते मी म्हणत तिने टिफिन बॅगमध्ये ठेवला. ती जाऊ लागली. नीट जा बाळा. सुमतीताई म्हणाल्या. ती तिची स्कूटी घेऊन कॉलेजला निघून गेली. समीरच्या घरी. समीर, समीर, उठलास का रे? नेहमी पहाटे उठून जिमला जाणारा समीर आज अजूनही उठला नाही म्हणून मीनाताई त्याला उठवायला आल्या. दार ठोठावण्याच्या आवाजाने त्याला जाग आली. उठला तर त्याला कळलं तो रात्री बाल्कनीतल्याच चेअरवर झोपला होता. अंग ठणकत होतं. त्याने दार उघडलं. समीर, तू ठीक आहेस ना? तब्येत ठीक आहे तुझी? आज उशीर केलास उठायला. मीनाताई म्हणाल्या. हो आई, मी ठीक आहे. काल थोडा वर्कलोड झाला त्यामुळे थकलो होतो आणि काम होतं तर उशीर झोपलो म्हणून जाग आली नाही. समीर म्हणाला. बरं, आवरून ये खाली. मी तुझं फेवरेट आलू पराठे बनवलेत. मीनाताई म्हणाल्या. ओ माझी स्वीट आई, लगेच आलो बघ. मीनाताई निघून गेल्या. खाली आला तर त्याला बाबा दिसले नाही म्हणून. आई, बाबा कुठे आहेत? दिसत नाहीत. समीर म्हणाला त्याला पराठा वाढत. अरे, त्यांचं काहीतरी काम होतं म्हणून बाहेर गेले आहेत.
हो का? ठीक आहे. त्यांचा नाश्ता आवरल्यावर तो उठू लागला. समीर, बस. मला तुझ्याशी बोलायचं आहे. मीनाताई म्हणाल्या. त्याला अंदाज आलाच होता तिला काय बोलायचे असेल ते. तू काय ठरवलं आहेस लग्नाबद्दल? आम्ही त्यांना होकार कळवायचा ना? त्याचा अंदाज घेत त्या बोलल्या. आई, मला हे लग्न करायचं नाही आहे. इव्हन मला लग्नच करायचं नाही आहे. समीर निर्धारपणे बोलला. समीर, काय बोलतो तू हे? तुला लग्न करावेच लागेल आणि तेही नित्याशीच. मला नित्याच मला माझी सून म्हणून हवी आहे. तुला तिच्याशीच लग्न करावे लागेल. मीनाताई प्रत्येक शब्दावर जोर देत रागातच बोलल्या. आई, मी लग्न करणार नाही. मी तुला आधीच सांगितलं होतं. तुम्ही माझ्यावर जबरदस्ती करू शकत नाही. म्हणत तो उठून धडधड ऑफिस बॅग उचलून ऑफिसला गेला. तुला तर नित्याशीच लग्न करावंच लागेल, by hook or by crook. Meenatai मनाशीच म्हणत होत्या. नित्याच्या घरी दुपारी. अहो ऐका ना. सुमतीताई म्हणाल्या. बोला ना. वसंतराव मिश्कीलपणे म्हणाले. गप्प हो. तुमचं काहीतरीच. बरं तुम्ही नित्याला काही विचारलं का? कधी सांगणार ती तिचा निर्णय? त्यांच्याकडचे वाट बघत असतील. सुमतीताई म्हणाल्या. सुमती, तू जास्त विचार करू नको. सांगेन की आपल्याला. रात्रीपर्यंत नाही सांगितलं तर मी स्वतः तिला उद्या सकाळी विचारतो. तुम्ही टेन्शन घेऊ नका. वसंतराव म्हणाले. बघा तुम्ही बाप-लेक. सुमतीताई बोलत आराम करायला रूममध्ये गेल्या. कॉलेजनंतर नित्या प्रियाच्या घरी आली होती. प्रियाने तिला लगेच मिठी मारली. ओ my darling, किती दिवसांनी भेटते आहेस गं. प्रिया म्हणाली. वेळच नसतो गं हल्ली. तुलाही आणि मलाही. नित्या म्हणाली. प्रिया किचनमध्ये गेली. पाणी आणि आत्ताच बनवलेली मॅगी घेऊन आली. नित्या हातात घेत thank you. नित्या म्हणाली. Welcome जान. तेवढं एकच येतं मला म्हणून बनवलं. प्रिया म्हणाली. यम्मी, खूप टेस्टी झाली. नित्या म्हणाली. खरंच तुला आवडलं? Thank you, thank you. Priya म्हणाली. काकू कुठे गेल्या? नित्या म्हणाली. ती बाजारात गेली आहे.
प्रिया म्हणाली. अच्छा. नित्या म्हणाली. प्रिया काळजीने, हां. तो जान, क्या हुआ यार? ऐसी गुमसुम क्यू लग रही हो? आणि काय प्रॉब्लेम कसला आहे? प्रिया, ते काल आलेलं स्थळ. नित्या म्हणाली. त्याचं काय? Nitya, you feel nervous? Priya म्हणाली. नो, तसं नाही. तो तो होता. नित्या म्हणाली. तो कोण? थोडा विचार करत. काय? You mean Mister Sameer? तो तो होता काय? प्रिया शॉकमध्ये म्हणत होती. हां. नित्या म्हणाली. काय? तो कसा काय? आता का आला आहे तो परत? त्याच्यामुळे किती सहन केलं तू? किती सोसलं?
मला परत भेटला ना तर हात-पाय मोडेन त्याचे. निभवायचे नव्हते तर नातं का जोडलं? मधे सोडून गेला आणि तुलाच विश्वासघातकी बोलला तो तुला. आता कशाला आला आहे? आणखी त्रास द्यायला? प्रिया वैतागतच बोलली. तिने नित्याचा त्रास बघितला होता. त्याच्या जाण्याने ती किती खचली होती. कोलमडून गेली होती. अगदी थोडा वेळ वातावरण शांत झालं. नित्याच्या शांत चेहऱ्याकडे बघत. नित्या, तू आजही त्याच्यावर प्रेम करतेस ना? प्रिया, कसं आहे ना, पहिलं प्रेम कधीच विसरता नाही येत गं. त्याचं नसेल, पण माझं मनापासून फक्त त्याच्यावर प्रेम आहे. होतं, आहे आणि पुढे त्याच्यावरच असेल कदाचित. नित्या निर्विकारपणे म्हणाली. पण तो कसा? त्याला माहीत होतं का त्याला तुला बघायला यायचं होतं? जो स्वतः सोडून गेला तो कसं काय? तिला पुढे काय बोलावं कळेना. माहीत नाही. कदाचित माहिती असेल ही किंवा नाही. बाबांच्या मित्राचा मुलगा आहे तो. आई-बाबा आणि त्याचे आई-वडील खुश आहेत आमच्यासाठी. नित्या, म्हणजे? काय म्हणायचं आहे तुला? Do not tell me की तू लग्न करणार आहेस त्याच्याशी? प्रिया म्हणाली. जर त्याच्याकडून होकार असेल तर मी तयार आहे. भूतकाळाला सोडून पुढे जायचा विचार करत होती. बट भूतकाळच भविष्य बनू पाहतोय. कदाचित नियतीच्या मनात हेच असेल म्हणून तिने परत आमची भेट घातली असावी. आई-बाबाही खुश आहेत. मला तर हेच हवं होतं ना? ते खुश असावे एवढेच वाटायचे. मग आता का नाही? तसंही माझं प्रेम आहे तो. मी त्याला कसं नाकारू शकते? मी तयार आहे लग्नाला. पण त्याच्या निर्णयानंतरच मी माझा निर्णय घरी सांगेन.
नित्या भिंतीकडे एकटक बघत बोलत होती. Okay, okay. पण यावेळी जर त्याने काही तुला त्रास दिला ना तर गाठ माझ्याशी असेल. प्रियाला नित्याचं पटलं होतं. हो गं माझी झाशीची राणी. कर हां तुला वाटतंय ते. नित्या हसतच बोलली. माझं कोकरू. नित्याला जवळ घेत. ए काय पण. झाली तुझी नाटकी सुरू. बरं चल मी निघते. फारच उशीर झाला. आई वाट बघत असेल. नित्या म्हणाली. जाणाऱ्या नित्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत प्रिया विचार करू लागली. मुलींना किती काय सहन करावं लागतं. सगळं हसतच मागे टाकून ती नवीन लढ्यासाठी तयार झाली आहे. आई-बाबांच्या खुशीसाठी ही काहीही करेल. प्लीज गॉड, या वेळेस तिच्याशी काहीही वाईट होऊ देऊ नकोस. भोळी आहे माझी मैत्रीण. ती वर बघत म्हणाली. समीर धावतच घरात आला. बॅग अँड कोट हॉलमध्ये सोफ्यावर फेकत, टाय लूज करत तो घाईघाईत आई-बाबांच्या रूममध्ये गेला. काय झालं आईला डॉक्टर? काय झालं सांगा लवकर, जीव जातोय माझा इथं. समीर पॅनिक होऊन डॉक्टरांना विचारत होता. अशक्तपणामुळे त्यांना चक्कर आली. बीपीपण लो झाला होता. मी काही औषधं लिहून देतो, ते त्यांना द्या. आणि असं वाटतंय त्यांनी खूप वेळेपासून जेवण केलेलं नाही. त्यांना खाणं गरजेचं आहे, नाहीतर तब्येत बिघडेल. सो त्यांना जेवायला लावा आणि आराम करू द्या. डॉक्टर बोलतच त्यांनी एका कागदावर काहीतरी लिहिले अन तो कागद समीरच्या हातात दिला. डॉक्टरचे ऐकून कुठे त्याचा जीव आला. Okay doctor, thank you. चला मी सोडतो तुम्हाला खालीपर्यंत. समीर म्हणाला. समीर ऑफिसमध्ये फाईल रीड करत होता. ऑफिस सुटायला आणखी एखादा तास होता. तितक्यात त्याचा फोन वाजला. हॅलो बाबा. समीर म्हणाला. समीर? कमलाकरराव काळजीत बोलले. काय झालं बाबा? समीर म्हणाला. समीर, लवकर घरी ये. तुझी आई. कमलाकरराव म्हणाले. काय झालं आईला? समीरला टेन्शन आलं. त्याचा त्याच्या आईवर खूप जीव होता.
ती ती चक्कर येऊन पडली. तू लवकर ये. कमलाकरराव म्हणाले. हो, आलोच. त्याने फोन ठेवून लगेच एक नंबर डायल केला आणि बोलतच ऑफिसबाहेर धावला. हॅलो डॉ. समीर देशमुख, माझ्या घरी या. डॉक्टरचं काही न ऐकून घेता त्याने फोन ठेवला. तोपर्यंत तो कार जवळ पोचला. तो ड्रायव्हरला म्हणाला, काका, लवकर घरी चला. हो साहेब. ड्रायव्हर म्हणाला. काका, लवकर. समीर म्हणाला. कार घरी पोचताच धावत सुटला होता. डॉक्टरांना सोडून आल्यानंतर मीनाताई जवळ जात, आई, तू जेवण का नाही केलं? समीर म्हणाला. काही न बोलता आईने दुसरीकडे चेहरा केला. बाबा, तुम्ही तरी सांगा काय झालं? ही अशी का वागतेय? समीर म्हणाला. समीर, ते तू लग्नाला नकार दिलास ना, म्हणून ती तू जोपर्यंत हो बोलणार नाही ती तोपर्यंत जेवणार नाही म्हणून अडून बसली आहे. तुझ्याशी बोलणार पण नाही. कमलाकरराव म्हणाले. आई, तू मला ब्लॅकमेल करत आहेस. मी असं काहीही करणार नाही. समीर ठामपणे बोलला. रामू, रामू, जेवण घेऊन ये. समीरने नोकराला आवाज दिला. रामू जेवण घेऊन आला. समीर ताट घेऊन आई शेजारी बसला. त्याने तिच्यासमोर घास पकडला. मीनाताईंनी तोंड फिरवलं. आई, खा ते. समीर म्हणाला. आईने तोंडाला पट्टी लावून घेतल्यासारखं गप्प बसली होती. ठीक आहे, कर तुला काय करायचं ते. समीर बोलून पाय आपटतच निघून गेला. ओ राणी सरकार, उठा आत्ता. जेवून घ्या लवकर. पुरे ते नाटक. मी रामूला सांगतो नाही जेवली म्हणून सांगायला. कमलाकरराव हसतच म्हणाले. हो, खूप भूक लागली आहे. या मुलामुळे काय काय करावे लागते. दोघेही हसू लागले. व्हिडिओ जर आवडला
असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करायला अजिबात विसरू नका.